आज आपण इथे सुके मटण पाहत आहे. तर एकदम गावरान आणि काळा मसाला आणि एकदम खमंग सुटलेलं करीवालं सुकं मटण आज आपण ते Radhika's kitchenमध्ये पाहणार आहे. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर सुक्या मटणासाठी आपण इथे घेतलेले साहित्य पाहूया. इथे मी अर्धा किलो मटण घेतले आहे, खडे मसाले घेतले आहेत. इथे खडे मसालेमध्ये तीळ घेतले आहेत, खसखस घेतले आहे, काश्मीरी मिरची घेतली आहे, दगडी फूल घेतले आहे, तमालपत्री घेतली आहे, शाही जिरा, आपला रेग्युलर जिरा, चक्री फूल, लवंग, हिरवी वेलची, मसाला वेलची, काळी मिरी, जावित्री आणि दालचिनी हे आपण खडे मसालेमध्ये घेतले आहे. तिथे मी एक खोबऱ्याची वाटी भाजून घेतली आहे, एक कांदा भाजून घेतला आहे, एक टोमॅटो भाजून घेतले आहे, मूठभर कोथिंबीर घेतली आहे, 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि आले घेतलं आहे. इथे मी 1 चम्मच हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतले आहे, 1 चम्मच जिरे घेतले आहे, घरचा लाल तिखट मसाला गरजेनुसार घेतला आहे आणि तिथे तेल घेतले आहे. आता पहा, इथे आपण गॅस ऑन करू आणि आपण आता मटण आहे ते कुकरला लावून घेऊ. आता फ्लेम इथे हाय ठेवले आहे कुकर तापण्यासाठी. आता पहा, याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया आणि लगेचच आता त्याच्यामध्ये हळद आणि लगेचच याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. आता गॅसची फ्लेम लोला ठेवायची. आणखीन ह्याच्यामध्ये आता आपण मटण घालून घेणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता आपण ह्याला 5 मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं. पहा इथे 3 ते 4 मिनिट झाले आहेत आणि त्याचं त्याला पाणी कसं सुटलं आहे पहा. अजून आपल्याला 1 ते 2 मिनिटं सेम प्रोसेस अशीच करून घ्यायची आहे. आता पहा इथे आपण झाकण काढून घेऊ, आणखी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहे. पहा इथे गरम पाणीच वापरायचं, थंड पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाण्याचाच वापर करायचा. आता आपण इथे कुकरला झाकण लावून घेऊ आणि इथे मी ह्याला 8 शिट्ट्या करून घेणार आहे. आता आपण इथे खडे मसाले त्याच्यातले भाजून घेऊया. इथे मी तीळ, खसखस आणि शाही जिरे आणि रेग्युलर जिरे हे मागं ठेवलं आहे. अगोदर आपण हे मोठे मसाले भाजून घेणार आहे. इथे मीडियम फ्लेम करायची. आता ह्याच्यामध्ये तमालपत्री ही मी साईडला ठेवणार आहे आणि आपण ही फोडणीसाठी वापरणार आहे. आता इथे त्या मिरचीच्या मध्ये जी बी असते ते आपण काढून घेणार आहे. पहा या बी असं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता पहा इथे हे अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घेतलेले आहेत, खूप भाजून घ्यायचे नाही. आता आपण ह्याच्यामध्ये जिरे, खसखस, तीळ हे घालून घेणार आहे. पॅन अगोदरच आपला तापला आहे, त्याच्यामुळे कंटिन्यू हलवून घ्यायचं. आपल्याला इथे जिरे हे खूप भाजायचे नाहीयेत आणि तेल आणि खसखस हे खूप लवकर भाजलं जातं.
पहा इथे मी गॅस ऑफ करून घेतला आहे आणि कलर पाहू शकता. आता मी हे काढून घेणार आहे. पहा इथे आपण सगळे खडे मसाले भाजून घेतले होते, ह्याला आता आपण बारीक वाटून घेणार आहे. पहा इथे बारीक करून घेतला आहे आणि आपल्याला एवढा मसाला यूज होत नाही, ह्याच्यातले 1 ते 2 स्पून आपल्याला यूज होणार आहेत. आता आपण इथे पहिलं खोबरं बारीक करून घेणार आहे. इथे पहा खोबरं बारीक करून झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्येच आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटो घालून घेणार आहे. पहा हे सगळं ह्याच्यामध्येच घालून घेतलं आहे. आता बारीक करायचं आणि पहा इथे थोडं मला पाणी लागलं आहे आणि एवढी छान पेस्ट झाली आहे. आणि पहा इथे आपण आता गॅस ऑन करून घ्यायचा आहे. आता पहा इथे कडे तापले आहे, आपण तेल घालून घेऊ. आता ह्याच्यामध्ये लगेचच आपण तमालपत्री घालून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे. आता इथे आपण जो वाटून घेतला होता तो मसाला घालून घेणार आहे. इथे आपण मटण फ्राय बनवणार आहे, मटण करी बनवणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा वाटलेला मसाला सगळा लागणार आहे. प्रमाण मी बरोबर घेतलं होतं, डिस्क्रिप्शनमध्ये ते मी सांगितले जाईल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता बघा इथे 2 मिनिट झाले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेतले आहे. आपण पहिलं मीठ मटण शिजवत असताना कुकरमध्ये घातलं आहे, त्याच्यामुळे मिठाचं तेवढं लक्ष ठेवायचं, जास्त नको पडायला. आता इथे आवडीनुसार लाल तिखट आहे, कमी जास्त करू शकता.
आता जो आपण घरी केला होता तो मसाला घालून घ्यायचा, खडे मसाले, आणि आता 2 मिनिटसाठी आपण परतवून घ्यायचा आहे. आता आपण इथे ह्याच्यामध्ये जे आपलं मटण शिजलं आहे त्याचं पाणी थोडं घालून घेणार आहे. अगदी 2 ते 3 चमच. आता हे व्यवस्थित मिक्स करून 2 ते 3 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. आता पहा इथे आपला मसालाही व्यवस्थित 2 मिनिटावरती आपण परतवून घेतला आहे. आता आपण शिजवून घेतलेलं मटण घालून घ्यायचं याच्यामध्ये. पहा इथे किती सुंदर आपलं सुकं मटण झालं आहे. आता इथे मी एवढं ह्याच्यामध्ये पाणी ठेवणार आहे, मी पूर्ण ड्राय करणार नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अजून 1 ते 2 मिनिटं हे पाणी आटवून घेऊ शकता. आता ह्याच्यावरती इथे कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस ऑफ करून घ्यायचा. पहा इथे किती छान सुकं मटण झालं आहे. ही रेसिपी खूप छान होते, टेस्टी लागते भाकरीसोबत. एकदा नक्की ट्राय करून पहा गावरान पद्धतीचं मटण.